मी सर्वांचं स्वागत करते. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवस देवी दुर्गेच्या वेगवेगळ्या रूपांना समर्पित असतात. हे दिवस हे दिवस सन्मान, हे दिवस भक्ती, शक्ती, साधना व देवीच्या शक्तीच्या स्तुतीसाठी महत्त्वाचे मानले जातात. प्रत्येक दिवशी एक विशिष्ट रूप पूजले जाते. पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कालरात्री, सातव्या दिवशी कात्यायनी, आठव्या आठव्या दिवशी महागौरी, नवव्या दिवशी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीच्या या नऊ रूपांची पूजा करून भक्त शक्ती, शांती, आरोग्य आणि समृद्धीची कामना करतात. नऊ ही संख्या गणितात विशेष आहे. नऊचा संदर्भ सृजनाशी असतो. स्त्रियांच्या गर्भावस्थेचा कालावधी नऊ महिने आहे, ज्यातून नवनिर्मिती होते. यानंतर माझी मैत्रीण बोलणार आहे. धन्यवाद.
देवीचा उत्सव म्हटलं की गोंधळ जागर हा विधी येतोच. आज आपण गोंधळ या लोककलेबद्दल माहिती घेणार आहोत. गोंधळ ही एक महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला आहे, जी धार्मिक कार्यात उदाहरणार्थ जन्म सोहळा, लग्न सोहळा तसेच कुलाचाराप्रमाणे गोंधळाचे आयोजन केले जाते. गोंधळाची कला लोकांच्या सांस्कृतिक जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. गोंधळात नाट्य, गायन, नृत्य व धार्मिक श्रद्धांचे संमिश्र रूप असते. गोंधळी लोक ही कला सादर करतात. गोंधळ साधारणपणे रात्री आयोजित केला जातो. गोंधळात विविध देवी देवतांना आवाहन केले जाते. उदाहरणार्थ, गोंधळ मांडीला नाही गोंधळ आलाय, तुळजापूरवासिनी रेणुका गोंधळ आलाय, माहूरगडवासिनी भवानी गोंधळ आलाय. गोंधळात वापरण्यात येणारी प्रमुख वाद्ये म्हणजे संबळ, तुणतुणे, झांज, चिपळ्या इत्यादी वाद्याच्या तालावर गोंधळाचे आयोजन केले गोंधळाचे गोंधळाचे आयोजन केले जाते. गो गोंधळी लोकांच्या विशिष्ट वेशभूषा आकर्षक असते. गो गोंधळाच्या विधीमध्ये देवीला आवाहन करून तिच्या स्तुतीचे गीत गायले जातात. तसेच त्यालाच पोत असे म्हणतात. तसेच दिवट्या पेटवून देवीला आवाहन करून अंतरीचा अंधार दूर केला जातो. जसे की लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
मी अंभोरे प्रगती प्रदीप आज आपणासमोर महाराष्ट्र कन्या लेफ्टनंट स्वाती महाडिक यांच्याविषयी बोलणार आहे.
धन्यवाद.
त्यांचा भावूक वीरपत्नी ते सज्ज वीरांगना असा धाडसी, प्रेरक व हृदयाला थक्क करणारा प्रवास मी तुमच्यासमोर मांडणार आहे. कर्तव्याला महत्त्व देणारी वेगळी ठरतात. स्वाती महाडिक यांची कृती ही अशाच एका जिद्दीची अनमोल कहाणी आहे. स्वाती महाडिक यांनी शिवाजी विद्यापीठातून बी एम एस व एम एस डब्ल्यू हा अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यानंतर त्यांनी महानगरपालिकेतील झोपडपट्टी विभागातील गरीब लोकांसाठी उपाययोजना राबवण्याचे काम केले. शिक्षण पूर्ण नंतर त्यांचा विवाह भारतीय लष्कर दलातील अधिकारी कर्नल संतोष महाडिक यांच्यासोबत झाला. विवाहाच्या नंतर त्यांनी बी एड व इतर व्यावसायिक शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी आर्मी पब्लिक स्कूलमध्ये शिक्षिकेची नोकरी केली. त्यांच्या या सुखी संसारात त्यांची दोन मुले होती, स्वराज व कार्तिकी. कर्नल संतोष महाडिक यांचे पहिले प्रेम म्हणजे भारतीय सैन्य दल व त्यांची वर्दी हे होते. स्वाती महाडिक यांना हे चांगल्याच प्रकारे ठाऊक होते. सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं, पण अचानक जम्मू काश्मीरच्या कुपवाड्याच्या लढ्यात कर्नल संतोष महाडिक यांना वीरमरण आले. पतीचे निधन होणे आयुष्यातील सर्वात दुःखद प्रसंग. हा प्रसंग स्वाती महाडिक यांच्यावर कोसळला होता, पण त्यांनी या प्रसंगाला पकडून ठेवले नाही, त्या खचल्या नाही. नियतीच्या आघाताने खचून जाणे मुळातच हे वीरपत्नीच्या स्वभावातच नसते, असे स्वाती महाडिक यांचेही होते. आपल्या पतीचे सैन्यात राहण्याचे अपूर्ण राहिलेले स्वप्न आपण सैन्यात भरती होऊन पूर्ण करण्याचा निर्णय त्यांनी पतीच्या अंत्यविधीच्या वेळी घेतला व सोबतच पित्याचे छत्र हरवलेली व त्यांच्या जगण्याचा आधार असलेली त्यांची दोन मुले स्वराज व कार्तिकी यांनाही सैन्यातच भरती करण्याचा ठाम निश्चय त्यांनी केला. स्वाती महाडिक यांचा यासमोरील प्रवास माझी मैत्रीण आपणा सर्वांसमोर मांडणार आहे. धन्यवाद.
चोवीस जागर स्त्री विचारांचा सन्मान मातृत्वाचा, सन्मान सृजनतेचा या मालिकेत मी अंभोरे प्रतीक्षा विठ्ठलराव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आताच माझ्या मैत्रिणीने स्वाती महाडिक यांच्या जीवन प्रवासाचा पूर्वार्ध सांगितला. आता मी उत्तरार्ध सांगणार आहे. स्वाती महाडिक यांचे वय वर्ष तेव्हा चाळीसच्या आसपास होते, तरीही त्यांनी हा निश्चय घेतला. स्टेट बोर्डची परीक्षा त्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये उत्तीर्ण केली. शारीरिक, वैद्यकीय अशा प्रकारच्या सर्व चाचण्या त्यांनी यशस्वीरित्या पार पाडल्या. त्यानंतर त्यांची निवड ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी चेन्नई येथे झाली. तेथे त्यांचे अकरा महिन्याचे खड कठीण असे प्रशिक्षण सुरू झाले. खडतर प्रशिक्षणादरम्यान साधारण निम्मे वय असलेल्या बावीस तेवीस वय वर्षाच्या तरुण मुलीबरोबर प्रशिक्षण घेताना स्वाती यांचा उत्साह सगळ्या काळालाही लाजवणारा होता. मुळात त्यांना हे प्रशिक्षण खडतर वाटलेच नाही, उलट त्यांच्या दुःखावर मात करण्याचे हे एक कारण बनले होते. पतीच्या मृत्यूनंतर समाजाने त्यांना शिक्षण क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रात अनेक मानाच्या संधी, अनेक सुखासीन आयुष्य देऊ केले. परंतु परंतु ही सर्व प्रलोभने झुंगारून त्यांनी सैन्यात भरती होऊन आपल्या पतीचे पहिले प्रेम जिवंत ठेवण्याचा निश्चय यशस्वीरित्या पार पाडला. मुक्कामापेक्षा नियोजनबद्ध प्रवासावर विश्वास ठेवणे स्वाती महाडिक यांना अधिक महत्वाचे वाटते, कारण कारण त्यांच्या मते एखाद्या प्रवासाचे ठिकाण कधी येणार असा विचार करत असताना तो प्रवास कठीणच वाटतो, परंतु त्या प्रवासाचा आनंद घेत मार्गक्रमण करताना तो प्रवास कठीण वाटतच नाही. स्वाती महाडिक म्हणतात, आर्मीचे जीवन ही फक्त एक नोकरी नाही, तर तो जीवन जगण्याचा एक विशिष्टपूर्ण मार्ग आहे. तेथे शारीरिक क्षमतेपेक्षा मानसिक बल व आत्मबल अधिक महत्वाचे ठरते.
अशा आपल्या पतीच्या मृत्यूनंतर खचून न जाता सैन्यात भरती होऊन केवळ आपल्या मुलांसमोरच नाही तर संपूर्ण देशासमोर एक वेगळाच आदर्श निर्माण केला. आपले दुःख भावना बाजूला ठेवून करारी धाडसाने एखादे ध्येय गाठणे महाकठीणच. त्यासाठी मनातील जिगर जिवंत असेल तरच आणि फक्त तरच हे शक्य आहे. अशा या प्रशिक्षणातून स्वतःला सिद्ध करणाऱ्या वीरांगनेचा, वीर पत्नीचा देशप्रेमीचा परिचय आपल्या सर्वांसाठी नक्कीच प्रेरक ठरेल. धन्यवाद.